अरे, याच्या मागचं कारण कळालं नाही का तुम्हाला?
मग आता हे बघ, ही लोकांना दिसतंय कोणी फोडलं, कोणी नाही फोडलं.
भूमीने घर फोडलं का? भूमीने घर फोडलं का?
मी तुला चांगल्यासाठी फोन केलाय, नीट बोलतो का तू माझ्यासोबत?
हा, काही कळत काही कळतंय का तुम्हाला? नीट कशाला बोलू मी? मी तुझ्या संग प्रेमाने बोललो तरी तू प्रेमाने बोलशील का? हॅलो.
हॅलो.
काय रे?
काय करतोय?
काय करायचं तुला? मी काय करू?
अरे, नीट बोलतोय ना संदीप भाई, काय करतोय म्हटलं तू?
नीट बोलतोय का म्हणजे तू माझी इज्जत कमी घातली का? हा.
हा.
नाही ते बोलून बोलून गेला, माझ्या अंडरपॅन्ट काढली, माझं हे काढलं, माझं ते काढलं, माझं सर्व काय काढलं. तुला काही माणसं बिनसं कळत का नाही? भावा भाऊ कळत का नाही? हा, तुझी माफी मागून पण तू माझीच मारायला लागला.
हा.
एक कळत नाही का तुम्हाला? तुम्ही काय व्हिडिओ करता?
तुझी बायको काय काय बोलती व्हिडिओत, बघितलं नाही का तू?
तुझी बायको काय काय बघ, तुझी बायको काय काय बोलली, काय काय बोलली हे नको सांगू. आज काय म्हणतात सगळेजण, म्हणतात की भूमीने घर फोडलं, भूमीने घर फोडलं.
हा.
हा, याच्या मागचं कारण नाही कळालं का?
हा, मग भूमीने नाही घर फोडलं का?
काय माफी मागितली म्हटलं, मी काय म्हणलं, विनू भाऊ, ऋतू यांनी मला माफ करा.
हा.
आमची पूर्ण इज्जत घालून टाकली तुम्ही.
तुम्ही काय ठेवली मग आमची?
अरे तुमची आमची काय राहिली?
तुम्ही काय ठेवली नाही. मग फोन चल.
काय?
भंगार भंगार भिकार भंगार, ठेव फोन.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जे काही झालेलं आहे ते सगळं विसरणार आहे आणि आज आपण संदीप भाऊला कॉल करणार आहे. तर बघूया आपण. मला एवढंच सांगायचं आहे की आता हे भरपूर काही झाले, भरपूर भांडणं झाली, भरपूर लय काही झालेले. बघू आता आपण त्याला कॉल करू, फक्त कॉल करणार आहे. बघूया कॉल उचलतो का नाही. उचललं तर भारी काम होईल आणि जर नाही उचलला तर मग काय बोलणार आहे, बरोबर की नाही?
बरोबर आहे. लावू का?
तू हा, तुझ्या फोनमधून लावू कॉल. बघूया आता. आम्ही आज सकाळपासून विचार करत होतो आम्ही की कॉल करायचा आहे, कॉल करायचा आहे, पण म्हटलं संध्याकाळी करूया. तर आता आम्ही एकदम फ्री झालोय आणि कॉल करतोय.
नंबर नाही.
सर्च कर नाही का असेल ना, दाखव. ते दोन नंबर आहे बरोबर.
Your call has been forwarded to voicemail. The person you're trying
cut केला.
Cut केला का?
to reach is not available.
कट केला. नवीन सिस्टीम आली असं वाजतं नंतरून iPhone.
Has been forwarded to voicemail.
iPhone मध्ये असं वाजतं.
The person you're trying to
cut झाला.
परत कट केला का?
reach is not available.
cut केला.
At the tone,
दोन कॉल कट केले भाऊनी. हो, अजून पण राग आहे काय ना मनात?
काय नाही. आता आपण एवढं फोन करतोय म्हटलं उचलायला पाहिजे. अरे,
काही फ्लाईट मोडवर टाकलं काय?
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे किंवा यावेळी त्या नंबरपर्यंत आपण पोहोचू शकणार नाहीत. कृपया.
एरोप्लेन मोडवर टाकलंय. परत लावा.
माझं तर हेच म्हणणं आहे, आता सगळं आपल्याला विसरायचं आहे, परत नव्याने सुरुवात करायची. हॅलो, हो उचलला काय असं वाटलं.
एरोप्लेन मोडवरच आहे.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
बाबू फ्लाईट मोडवर टाकला बघा आता. हॅलो,
नाही हो, फ्लाईट मोडवर टाकलाय.
मग ते असं काय आवाज येतोय?
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे किंवा यावेळी त्या नंबरपर्यंत आपण पोहोचू शकणार.
बघितलं, फोन आल्यामुळे फ्लाईट मोडवर टाकला भाऊनी. सर्दीला जाम झालं मित्रांनो, डोकं दुखतं एकतर.
अजून पण फ्लाईट मोडवरच आहे.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे किंवा या
व्यस्त सांगते, फ्लाईट मोडवर का कसं काही समजा ना.
मग तेच व्यस्त सांगतो फ्लाईट मोडवर असल्यावर.
नाही लागत आहे मित्रांनो. आपण परत त्याला, आता तर वाजले किती, 8:57 झालेले.
9 वाजत आले, 9ला 5 मिनिटं बाकी.
परत कॉल करूया, काय असेल कामात बिमात परत कॉल करूया. मी तुम्हाला परत व्हिडिओ चालू करतो कॉल केल्यानंतर. काय विषय, आपल्याला जे काय आहे ते बोलायचं व्यवस्थित आणि आता मिटवायचं आहे, बाद झालं. हे काय आपल्याला सारखं सारखं भांडणं बिंडणं. आता काय विषय माहिती आहे का मित्रांनो, आम्ही जुने व्हिडिओ बघितल्या, जुन्या व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला असं पूर्ण नाही का, पूर्ण मन असं रडत होतं. एक असं वाटत होतं की आपण काय करतोय सगळे हे. पण परत विचार केला की बघू बोलून. आता मला तर असं वाटतंय की आता जास्त काही नाही, मिटून टाकू आणि बोलवू त्यांना घरी. मग योगा मम्मीला पण करमत नाही वरून आम्हाला पण करमत नसतं. झाले ते भांडणं भावाभावात होत नसतं असं नाही विषय, भावाभावात भांडणं होतं ते. पण आता मी त्याला कॉल करण्याचा प्रयत्न करतो पण त्याला कॉल लागत नाही आहे. बघू आपण परत त्याला कॉल करूया. आता तर 9 वाजलेच समजा. परत त्याला कॉल करतो मी, तुम्हाला परत दाखवतो व्हिडिओमध्ये. बाकी काय नाही, भेटू परत, चला. तर मित्रांनो आता आपण परत फोन ट्राय करूया. बघा 9 वाजून 13 मिनिटं झालेली, कारण की आता भरपूर वेळ तो फोन उचलत नव्हता. मग अशी फोन फ्लाईट मोडवरती म्हणतात.
हे बघा, 10 वेळेस फोन केले होते इथं.
बघूया. हां, 10 वेळेस फोन केले होते. लागला लागला,
लागला,
Your call has been forwarded to voicemail. The person you're trying to reach.
Cut केला,
परत लाग. हे असं काय वाजते, हे आयफोन मधली सिस्टीम वाटतं.
Your call has been forwarded to voicemail.
cut लागला.
Phone उचल.
किती बाबू माणसं दिला.
हॅलो.
हॅलो.
काय रे?
काय करतोय?
काय करायचं तुला? मी काय करू?
अरे नीट बोलतोय ना संदीप भाई, काय करतोय म्हटलं तू?
नीट बोलतोय का म्हणजे? तू माझी इज्जत कमी घातली का? हा.
हा.
नाही ते बोलून बोलून गेला, माझ्या अंडरपॅन्ट काढली, माझं हे काढलं, माझं ते काढलं, माझं सर्व काही काढलं. तुला काही माणसं बिनसं कळत का नाही? भावा भाऊ कळत का नाही? हा, तुझी माफी मागून पण तू माझीच मारायला लागला.
हा. काय तू काय माफी मागितली मला?
काय माफी मागितली म्हटलं? मी काय म्हणलो, विनू भाऊ ऋतू यांनी मला माफ करा. माझी चुकी नसताना मी तुझ्याशी माफी मागितली ना.
हा. तुझी चुकी नाही असं म्हणतो का तू?
हा, माझी काही चुकी मला दाखवून दे ना तू.
तुझी चुकी नाही.
तुला मस्करी सहन होत नाही ना?
हा.
मी याच्या अगोदर आपण मस्करी करायला तुला सहन का बरं झाली नाही? त्यावेळेस तुम्हाला बोलला का बरं नाही, तुझी मस्करी मला सहन होत नाही?
मी कधी बोललेलो नाही तुला मस्करी सहन होत नाही, दरवेळेस बोलत आलेलो आहे.
हा, इथे अरे असं थोडी आहे. तू माझ्या कानपडात ठेवून दिली, तुम्हाला मारलं, तुम्हाला म्हणलं निघ जाऊन, तुझी बायको म्हणते घरातून निघ.
ओ भाऊजी, मी तुम्हाला
अरे पण नीट बोललं हे तात्पुरतं व्हिडिओ.
निघ. हे तात्पुरतं म्हणजे अरे व्हिडिओ काढून बोलते तुम्ही, मला इज्जत नाही का? मला बायकोला इज्जत नाही का?
अरे पण मला काय म्हणायचंय, माझं 2 मिनिटं ऐकतो का नाही तू?
हा, आणि नाही नाही ते जे ऐकावं लागतंय आम्हाला. लोक इथे येऊन येऊन शिव्या देऊ राहिले.
माझं 2 मिनिटं ऐकतो का नाही तू?
हा,
कोण शिव्या देऊ राहिलं?
तुला काय माहिती कोण शिव्या देऊ राहिलं?
कोण शिव्या देऊ राहिलं?
हा, अरे दुनियाची घाण करून ठेवली तू माझ्या मागे सांगशील.
कोण शिव्या देऊ राहिलं? कोणी शिव्या दिल्या? बोसड्यात गेली काही शिवी आहे का?
हा, ती भोसडत गेली शिवी का म्हणजे तुझ्या मला शिवी नाही लागत, मला शिवी लागते ती.
कुत्री ही काही शिवी नाही का मग?
कुत्री ही शिवी दिलीच नाही.
मग
कुत्री ही शिवी दिली नाही, हे ध्यानात ठेवा. व्हिडिओ परत जाऊन बघा बरं का वहिनी, तुम्ही जास्त आहे ना बडबड करू नका.
मी बडबड करतच नाही, तुम्ही बडबड करायला लावताय म्हणून बडबड करतोय आम्ही.
हा, तुम्ही आमची पार घालून टाकली अहो, आमची पूर्ण इज्जत घालून टाकली तुम्ही.
तुम्ही काय ठेवली मग आमची?
अरे तुमची आमची काय राहिली?
तुम्ही काय ठेवली नाही मग एक कळत नाही का तुम्हाला? तुम्ही काय व्हिडिओ सोडायला पाहिजे?
तुझी बायको काय काय बोलते व्हिडिओत बघितलं नाही का तू?
तुझी बायको काय काय बघ, तुझी बायको काय काय बोलली, काय काय बोलली हे नको सांगू. आज काय म्हणतात सगळेजण म्हणतात की भूमीने घर फोडलं, भूमीने घर फोडलं.
हा.
हा, याच्या मागचं कारण नाही कळालं का?
हा, मग मग भूमीने नाही घर फोडलं का?
अरे याच्या मागचं कारण कळालं नाही का तुम्हाला?
मग आता हे बघ, ही लोकांना दिसतंय कोणी फोडलं कोणी नाही फोडलं.
भूमीने घर फोडलं का? भूमीने घर फोडलं का?
मी तुला चांगल्यासाठी फोन केलाय, नीट बोलतो का तू माझ्यासोबत?
हा, हे कळतंय का तुम्हाला? मी कशाला बोलू? मी तुझ्या संग प्रेमाने बोललो तरी तू प्रेमाने बोलशील का? हा, मला माहिती आहे ना तू कसं आहे.
मग आता मी काय बोललो तुला? हॅलो बोललो, तू काय बोलतोय काय रे?
मी तुझ्यासोबत आज नाही, मी तुझ्यासोबत आज नाही राहत बरं का.
हा.
तुम्हाला बाकीचं सांगूच नको, तू अजिबात सांगू नको. तू काय केलंय आणि काय नाही ना, सगळं उकरून काढलं ना.
हा.
अरे मोठा भाऊ आहे ना बापासारखा असतो.
हा. आणि तुम्ही काय काढलंय मग?
तुम्ही कधी अपमान करतो.
तुम्ही काय केलं मला सांग.
मी काय काय, अरे काय केलं म्हणजे तू काय म्हणतो मी हे काढून दिलं, मी ते काढून दिलं.
हा.
तू काय काय काढून दिलं रे?
जे
आम्ही काही कामं नाही केली का? सांग ना आता काय हा,
अरे मी कुठं बोललो पण तुम्ही कामं नाही केले? मी सांगितलं ना तुम्ही कामं केले करून.
पूर्ण इज्जतीचा कचरा करून ठेवला आमचा तू. हा, आम्हाला इज्जत नाही का?
इज्जतीचा कचरा तर तुम्ही, तू आणि तुझ्या बायकोनी केलेलं आहे खरं म्हणायला गेलं तर.
हा, तुला कळत नाही का?
आणि तो आद्या आहे.
तुला कळत नाही का? तुला कळत नाही का माझं लग्न झालंय, तू बायको समोर मारतो. एक मध्ये मारलं तर काय वाटत नाही, पण तू चार चौकांसमोर मारतो. मला पण काय आहे का नाही? माझी इज्जत आहे का नाही?
हा.
अरे पण तू एवढं काय धरायची काही गरजच नाही ना रे.
अरे एवढं काय धरायची बघ, धरायची गोष्ट काय झाली माहितीये का? तू पहिले व्हिडिओ सोडला, तुम्ही चार लोकांना दाखवताय की असे करून तसे करून.
हा, इथून मागं आपले भांडणं झालेच नाही.
हा. काय इथून मागं भांडणं झाले, भांडणं काय केले, भांडणं कॅमेरा आड चालू होते ना.
हा, मागं जेवताना पण झाले नव्हते.
पण जेवताना झाले होते तेव्हा काय, तेव्हा माझं लग्न झालं होतं का? सांग बरं तू.
आणि तू माझं लग्न होईल मला मारलं नाही का तू आतापर्यंत?
काय शब्द नाही आला तुझ्याकडे, काही शब्दच नाही रे. तू पार बितरलाय, तू पार बितरलाय, तुला पार तू कवडीची सुद्धा अक्कल राहिली नाही परत म्हणून काय बोलतो करून तू.
हा, अरे तुला अक्कल नाही, तू माझी अक्कल नको काढू संदीप, मी तुला व्यवस्थित साठी चांगलं व्यवस्थित.
तुझी अक्कल आहे बघ, तुझी अक्कल आहे बघ, तुझी अक्कल मी कधी काढणार नव्हतो, पण तू तुझे वागणं आहे ना नीट वाग. तू तुझं वागणं आहे ना, असं कॅमेरा आड एक नको ठेवू, कॅमेरा आड दोन नको ठेवू बरं का. काय असेल ना ते डायरेक्ट तोंडावर बोलत जाय.
हा,
म्हणजे ते त्यांना जे तुम्ही बोलताय ना,
म्हणून मित्रांनो मी व्हिडिओ चालू ठेवली, हे मला माहिती
हा
जे तुम्ही बोलताय
होतं.
चल ठेव रे फोन, चल.
ना
काय
भंगार भंगार भिकार भंगार, ठेव फोन.
बाबू,
भिकर भंगर म्हणे का? बघितलं ना एवढं आता मी किती समजायचा प्रयत्न केला त्याला.
काय बोल, काय बोल, बोल काय आहे?
हॅलो, तुला कशासाठी फोन केला मी संदीप आहे?
कायसाठी फोन केला तुम्हाला?
प्रेमाने बोलायला आम्ही.
तुला व्यवस्थित समजून सांगण्यासाठी फोन केलता ना मी.
प्रेमाने बोलायला? प्रेमाने बोलायला का?
हा,
अरे प्रेमाने बोलायला ना माणूस असा पण फोन करू शकतो, व्हिडिओ चालू करून फोन करतो का? हा.
व्हिडिओ चालू करून.
आता काय म्हणलं तू? मित्रांनो बघितलं का मित्रांनो?
अरे मी म्हटलं आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगावं करून आजपासून आम्ही भांडणार नाहीये.
अरे तू सुधरणारच नाही, तू सुधरणारच नाही, तू आहे ना सुधरणारच नाही. तुला भांडायचं
आता काय सुधारणार नाही?
मग लोक
तुला फोनच करायचा असता ना, ऐक रे, तुला फोनच करायचा असता ना तुम्हाला असा पण फोन केला असता. हा
हा,
मग काल केले नव्हते 7 का 8 फोन त्यांनी, उचलले का तुम्ही?
व्हिडिओ चालू करून फोन केला म्हणजे काय? ए मला तुमच्या संग बोलायचं नाहीये, मला माझं राहू दे सुखात, मी तुमच्या नादी लागतोय का नाही ना?
अरे मग आम्ही तुला कुठं म्हणतो तू नाही नको राव करून.
मी त्या फक्त मम्मीमुळे मी शांत बसलोय, मला तुमच्याशी बोलायचं काही गरज नाहीये. त्या मम्मीच्या तोंडाकडे बघून शांत बसलोय.
हा चल, मम्मीला पण कळल, मम्मीला पण कळेल आता व्हिडिओत मी काय बोललो तुला, तू कसा बोल राहिला माझ्यासोबत.
हा चल चल, ए ठेव फोन, चल नको सांगू तुम्हाला आता काय, चल ठेव फोन.
चल, असं बोलतो ना टाईट, मग राग येतो. मग हे ना आता
Your call has been forwarded to voicemail.
cut केला.
Cut केला,
बघितलं ना मित्रांनो, आता एवढं समजायचा प्रयत्न केला त्याला, पण तरी पण ते काय
Been forwarded to voicemail.
Cut केलाय.
किती काही करावं. मग मी तुम्हाला बोलतो, तुम्हाला माही चुकी दिसती सगळ्यांना की मी किती आता.
काय फोन नको करू बर का.
अरे पण तुला मी काय समजायला कॉल केलता, तू काय येडाय का रे? त्याला ऐकत नाही का रे तू?
काय समजायला कॉल केला तू सांग, काय समजायला कॉल केला तुम्हाला?
आता म्हटलं झालं हे सगळं सोडून देऊ म्हटलं, काय तुम्ही कशाला मग आमची घालताय, मग आम्ही काय करणार?
मग सोडून द्यायला सोडून द्यायला तू काय ठेवलंय का माझं?
तू काय ठेवलं, तू पण काय ठेवलेलं नाही तसं माझं.
सोडून द्यायला काय ठेवलंय का तू माझं?
हा, तू काय केलं असेल ना, मी पण तेवढं केलेलं तुझ्यासाठी, कळलं ना?
काय ठेवलंय का तू माझं सांग बरं. तू काय केलंय?
काय केलंय म्हणजे?
काढून दाखवतो का सगळ्यांसमोर?
मग तू काय केलं? मग तू काय केलं? तुझ्या बायकोच नाही लागून तू काढत नाही का माझं?
काय मी माझ्या बायकोच्या नादी लागून सगळं, तू म्हणतो माझ्या बायकोच्या नादी लागून, बायकोच्या नादी लागून. काय लागलो बायकोच्या नादी लागून?
हा, मग तिच्या नादी लागूनच तू घर सोडलेलं आहे.
काय लागलो? काय लागलो? हा, काय लागलो?
तिच्या नादी लागूनच घर सोडलेलं आहे. इथून मागं भांडण झाले तेव्हा सोडलं का तू घर?
तुझी बायको म्हणली निघून, तुझी बायको म्हणली निघून जा म्हणून मी निघून गेलो बरं का. हे ध्यानात ठेव.
बाबू, मी कधी निघून जा हा शब्द
अरे
मी असा निर्णय नव्हतो.
वापरला पण नव्हता.
अगं, तो दुसऱ्या व्हिडिओतला बोल राहिला, भूमीला बोलली नाही का तू?
ए ऐक रे, ए ऐक, ए ए ऐक तू माझं. तुझी बायको काय म्हणली, एकतर या घरात मी राहीन नाहीतर हे राहतील.
हा
हा, म्हणून नंतरून निघाले बरं का आम्ही.
हा, दुसऱ्या व्हिडिओत बोलली नव्हती का तू?
हा, तुझ्या बायकोने पहिले कॅमेरा चालू केला बरं का, तिकडे होतो तेव्हा.
हा.
आणि तू पहिले व्हिडिओ सोडली. तू व्हिडिओ सोडायची काय गरज होती का?
अरे मग कमेंट मध्ये आम्हाला काय काय बोलणं आलं ते संदीप, तू नव्हता का तेव्हा?
तुला एम तुम्हाला एम तू व्हिडिओ का बरं सोडली? का बरं सोडली? तू माझ्या मागे गेलो
मग तुम्ही एवढं नको ना मनावर घ्यायला लागले.
मग
हा, मनावर घ्यायचं बघ, मनावर घ्यायचं काही गोष्टी नाही.
इथून मागं काही भांडणं नाही झाले.
गेलेली इज्जत परत मागे येते का? नाही येत ना.
हा.
येते का माग? गेलेली इज्जत मागे येते का सांग?
काय इज्जत गेली? काय इज्जत गेली?
बोललेलं माणसाला कधी पण ध्यानात राहतं. ए, मारलेलं ध्यानात राहत नाही, पण बोललेलं माणूस माणसाला कधी पण ध्यानात राहतं. मला फोन करू नको आतापासून, हे आताच सांगतो, नाही तर मी नंबर ब्लॅकलिस्टला टाकून देईन.
हा, मग तू ब्लॅकलिस्टला टाकशील का?
हा, मला अजिबात फोन करायचा नाही. हा, ब्लॅकलिस्टला टाकून देईन नंबर. मला फोन करू नको. मी माझा राहतोय, मला व्यवस्थित राहू दे.
अरे तू राहा व्यवस्थित. मला काय म्हणायचं तुला, तू कसा राहायचं तिथं राहा, मला त्याशी काय घेणं नाहीये.
काय म्हणायचं? तू काय बोलूच नको रे. ए, तू काय बोलूच नको बर का. तू जे काय केलंय ना, तू एकदम व्यवस्थित नाही, एकदम भंगारपणाने वागलेला आहे. तुला वाटतो तू व्यवस्थितपणे वागलेला आहे, अजिबात नाही. तू एकदम भंगारपणाने वागलेला आहे.
बायको असेल बाजूला, तीच सांगत असेल एवढं बोलायला तुला.
तुम्हाला बाकीचे बायको आजूबाजूला बायकोच नाही. हा, ध्यानात ठेव बर का.
हं.
मी तर खाली आलोय, पार्किंग मध्ये येऊन बोलतोय, पार्किंग मध्ये येऊन.
तीच सांगत असेल तुला बोलायला एवढं.
तुम्हाला नको शिकू जास्त बोलायचं बिलायचं बरं का.
हं.
मी काय माणूस, मला काय बोलता येत नाही का तुला असं म्हणायचंय का? नुसतं बायको बायको असून बायको असून तुझ्या बायकोचं ऐकून
मग ऐकत तर गेलाय तिचं, म्हणून तर बोलतोय.
बायकोच ऐकून तर गेले घराच्या बाहेर.
ऐकून टाकला ना. ए, असं नाही, ऐकून ऐकून तर गेलं म्हणजे काय?
हा
येतं येतं बोलूच नका रे तुम्ही. मी काय माणूस नाही का? हा,
इथून
हा, मग तू
वर्षाचा आहे का तुम्ही?
माग बरोबर सहन झालं तुम्हाला सगळं.
इथून मागं तुला बरं सण झालं.
वर्षाचा आहे तुम्ही? हा, 22 वर्षाचा आहे मी. मला पण इज्जत बिज्जत आहे. तुम्ही माझी इज्जत करता चार लोकांपुढं.
हा, अजून?
हा, ए ठेव रे फोन, चल.
अजून?
हा चल सरक चल, मला पण नाही बोलायचं. तुझा एवढा घमंड असेल ना, तो घमंड गेला तिकडं.
तो तुमचा तुमच्या पशी ठेवा,
हा, तुला
हा, राहू दे सगळं.
आम्हाला नका दाखवू तुमचा घमंड.
चांगल्यासाठी फोन केलता मी.
मला घमंड आहे बस. माझी इज्जत काढली तुम्ही तुमच्या.
ओ ठेवा, जाऊ दे, जाऊ दे.
अरे तू पण काढली, सरक चल, तू पण काढली. हा बघितलं मित्रांनो, आता कशासाठी फोन केलता?
आता यांना फोन करा, मग सांगते. हा, एवढं प्रेमाने बोलतोय आम्ही.
आता कशासाठी फोन केलता मी? एकदम व्यवस्थित. आणि थोडे ना तिडके किती फोन केले त्याला मी तुम्हाला दाखवतो किती फोन केले.
दाखवा.
तरी सुद्धा त्या माणसाला एवढा घमंड आहे म्हटलं, आता आपण काय करायचंय?
17 फोन केले, 17.
हा हे बघा मित्रांनो, किती फोन केलेले बघा, बघा एवढे फोन केले त्याला. अहो काय करायचं हे आता ना, तुम्हाला खोटं नाही सांगत मित्रांनो, इतका राग येतोय ना.
शपथ, लय राग येतोय. आपण किती पण समजवण्याचा प्रयत्न केला तरी पण तो सुधारणार नाहीये. त्याला त्याच्या मनात राग आहे, तर मग आम्ही का ठेवायचं नाही आमच्या मनात राग? तुम्ही सांगा. आता एकदम व्यवस्थित त्याला एवढं समजवण्याचा प्रयत्न केला, काय बोलतोय बोलून पण देत नाही, ऐकत पण नाही, काहीच नाही.
आणि त्यात आम्ही तुम्हाला व्हिडिओ चालू असताना का फोन लावला का? काही काही कमेंट आल्या होत्या आम्हाला का तुम्ही खोटं बोलताय करून, तुम्ही फोन लावला नसाल करून, म्हणून आज
हा, फोन लावला नसेल. मग आता परत आम्ही आज उचलला त्यांनी फोन, ते पण किती फोन लावल्यानंतर त्यांनी फोन उचललाय.
17व्या फोनला त्यांनी फोन उचलला आणि ते पण एवढे टाईट मारू राहिले, एवढे टाईट मध्ये बोलू राहिले. काय संबंध मी म्हणते एवढं टाईट बोलायचा? मोठ्या भावानं फोन केला तर प्रेमाने बोलायचं ना, प्रेमाने जाऊ द्या पण नीट तरी बोलायचं, नीट भाषा वापरायची. काय रे ही भाषा आहे का काय रे?
पहिलंच त्यांनी त्याला आता शपथ मित्रांनो, बस मला नाही बोलायचं याच्यावरती काही. मी खरंच मला ना लोड येतोय, शपथ लय लोड येतोय. आता व्यवस्थित त्याला टाईट टाईट बोलतो ना तो, मला लय राग येतो यार, शपथ.
आणि आम्ही दिवसभर विचार केला, जाऊ द्या म्हटलं, झालं गेलं,
आज खरंच मम्मीला पण मी हे म्हटलं, मम्मी हे बघ तुझे पोरं मी तुझ्यापाशी आणतो, जे काही झालं असेल ते सगळं मी मिटवतो मम्मी, तू काही टेन्शन घेऊ नको. मम्मीला हे ते बोलून मी आज फोन करायचं मनावर घेतलं. मग मी आज दिवसभर कामात होतो, त्यानंतर आल्यानंतर मी म्हटलं आता फोन करावा त्यांना. सकाळी उठल्या उठल्याच मी मम्मीला बोललो की मी त्यांना फोन करणार आहे, त्यांच्यासोबत बोलणार आहे. पण बघितलं त्यांनी आज फोन उचलला, पण फोन उचलल्यानंतर त्यांनी आज कसा बोललेला तुम्ही बघितला असेल व्हिडिओ.
पण असं केलं.
कधी सुधारणार नाही मित्रांनो, खरंच सुधारणार नाही. त्यात पण लय घमंड आहे, लय ॲटिट्यूड आहे त्याला. तो तुम्हाला दाखवत असेल, पण आता तुम्ही बघितला असेल मी त्याला फोन केला आणि तो कसा बोलतोय माझ्यासोबत. नाही बोलायचं मला याच्यासोबत, यासोबत बोलायचंच नाही आता.
इज्जत म्हणजे त्यांचीच गेली, फक्त आमची इज्जत गेली.
हा, इज्जत त्यांचीच गेली. ते काय नाही बोलले आमच्यावरून व्हिडिओमध्ये, नाही बोलले.
काय नाही बोलले, किती किती शब्द घाणघाण वापरलेले त्यांनी, किती घाण बोललेले आमच्याविषयी.
जाऊ द्या मित्रांनो, बस नाही सुधारणार तो, तो ऐकणार नाही. त्याची ही सवय मला आवडत नाही. मी त्याला कधी पण समजवण्याचा प्रयत्न केला ना, पण तो ऐकत नाही. आणि हे नकोय आता, बस झालं, बस आता बस.
आणि राहिला.